हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणीचं? ते तर बोलायलाच नको भावा बहिणीनं तुम्हाला, कारण की आपण कोणाचाच होऊ शकत नाही म्हणल्यानंतर मित्र आणि भाऊ बहिणी नातं तरी कशाला जोडायचं? कारण की प्रत्येकाचं म्हणणं आहे की माझं भरपूर टेन्शन होतं, सर्व होतं, माझे टेन्शन आईनं जगाचा निरोप घेतला. तुमचं समज बरोबर आहे, माझं सर्व चुकलंय, कारण की मी चुकीचंच केलंय ना तेवढं. परत पायावर माझ्या कुऱ्हाड पण लागली, ते पण चुकीचं आहे समजा, असू द्या. निघालो होतो पुढं, पण त्यात बी परत आवर घातला, म्हणलं नग पुढं जायला, आपली आई म्हणलं आजारी आहे. कारण की आईसाठी मी काय करू शकलो नाही मित्रांनो. आणि जे करत होतो ना ते फक्त नुसता दिखावा मला होता. एवढे दिवस लेकरं बाळं घेऊन थांबलो तिथं हॉस्पिटलमध्ये. परत त्याला तिथं आईचं ऑपरेशन झाल्यानंतर ICUमध्ये तिला ठेवलं होतं. त्यानंतर 2 दिवस झोप नव्हते, पोटात अन्न नव्हतं. त्या आईला फक्त ठेवायची नव्हती आमच्यात, त्यासाठी चालू होतं, कारण की मला ठेवायची नव्हती. असं प्रत्येक भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की तुला लय हरमळ तरमळ लागत, तू सुखाने खाणार नाही. आता त्यावरल्या तिचा आता स्वर्गवासी जे आत्मा झालाय त्यालाच माहिती आहे. आणि जर एवढाच कठोर मनाचा मी होतो, मी कोणाला पोहू शकत नाही, मी कोणाचा, तर कशामुळे मग तिनं मग सकाळचं मित्रांनो मला बोलवलं बाहेर, आमचं पिंकीचा माझा हातात हात घेतला, आमच्या गालावरनं असं तोंडावरनं हात फिरवलं. त्यावेळेस तिचा म्हणजे श्वास अडकत होता, तर तिची दातखिळी बसलेली, तर ती दातखिळी परत काढली, छाती चोळली मी अशी सनसान सनसान. परत त्याला पिंकीनं छाती चोळली, पाय चोळलं खासा खास खास खास, परत ती जाग्यावर आणली तिला. त्यानंतर परत त्याला चहा तिनं योगिताला करायला लावला, तर योगिताचा चहा पण तिनं काय प्यायला नाही, कारण की तिला काय होत होतं, असं त्रास होत होता गिळताना, तर त्यामुळे तिनं ते पण केलं नाही. परत पिंकीनं शिरा केल्यानंतर ते पण खाल्ला नाही, म्हणायला लागले मला 5-5 6-6 जण दिसायला लागले. ती तेवढ्या झपाट्याने 3 गाड्यांना फोन केलं, पण एक पण गाडी मित्रांनो परत त्याला काय झालं, ज्याच्या त्याच्या कामाने होती. त्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलावली, ॲम्ब्युलन्स बोलावले, पण त्यावेळेस वेळ झाला. मग काय झाल्या घटना, कशा झाला, हे आमच्या डोळ्यासमोर झाल्या, ते आम्हाला माहिती आहे. त्या कुठल्याही लेकाला कुठल्याही वाटत नसतं की आपल्या आपल्यात नसावं. आम्हाला काय अशी 2-4 आईबाप नव्हते, 2च होती. ते तर वडील गेलेलं गेलं होतं, राहिली होती आई. त्यातून बी आम्ही प्रयत्न भरपूर केलं.
त्यात काय मागं लेकलो नाही की ठेवलं नाही असं. हा, समज बघितलं, सर्व केलं. हा, त्या दिवशी परत त्याला दवाखान्यात नेलं. तिथं दवाखान्यात नेल्यानंतर परत त्याला तिचा दम भरत होता, तर डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर काय म्हणलं, काय नाही डोक्याला तर विषय काहीच नाही, समजा ओके झालंय, क्लिअर झालंय. आणि जे दम भरतोय ते गोळ्या औषधामुळं भरतोय, मेडिसिनमुळं. आता आपल्याला काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळं तर तरी तिथनं अजून गोळ्या आणल्या, तरी ते म्हणले गोळ्या बंद करा, तरी त्यांनी गोळ्या तिथं दिल्यात लिहून. त्यातल्या 3 बंद केल्या, 3 चालू ठेवल्या, त्या दिल्या, त्या आणल्या. त्यावेळेस तिथं कुरकुंभमध्ये अक्षरशः सर्वजण होते नाश्ता करायला. त्यावेळेस समद्यांना नाश्ता चारला, पण पैसे सुटत नव्हतं, त्याच्यामुळं मी अन्नाचा कण खाल्ला नाही त्या दिवशी. आईला नेऊन गाडी चारलं, पिंकीला नेऊन गाडी चारलं. त्यांना म्हणलं, पिंकीला म्हणलं आईपाशी बसतो, आणि आईपाशी बसल्यानंतर दोघं नाश्ता करा म्हणलं तुम्ही, पिंकीला आणि आईला. तर आता तुम्ही बोलणार आहे कुठल्या क्षणात कुठला माणूस आहे, कुठं काय आहे, आणि झाले गेलं जर जी गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही ज्या वारंवार जे माझ्या पुढं आणताय का नाही, तर मला एक तुम्हाला म्हणायचं आहे, ज्या वेळेस ती काय असेल ती वैतागवाडी झाली होती का नाही, त्यावेळेस माझ्या बी पायातनं भरपूर रागात गळत होतं. त्यावेळेस काय माझा पण व्हिडिओ नाही, बोलतं माणूस रागाच्या भरात करतं समज, कारण की केलेलं असतं त्याला माहीत असतं. पण तुम्ही म्हणताय का नाही केलंच नाही, आणि मी आईला म्हणजे भरपूर टेन्शन दिलं, तर तिला माहीत आहे, त्याच्यामुळं तर ती म्हणली ना की तुम्ही लय माझ्यासाठी बाळांनो झटला, आता मला काय दिसं नाही पुढलं नीटनेटकं, 5-5 6-6 जण दिसते ती या, की तुम्ही बघाय होता का, कारण की ते डोळ्या अंधारचं होतं ना, डोळ्या अंधारचं होतं, त्याच्यामुळं काय मी दावू शकलो नाही, कारण की ती जी वेळ होती ती वाईट वेळ होती. एवढंच कठोर म्हणणं जर भाऊ बहिणीनं असतं ना, तर आईनं आमच्या अशा गळ्यात मिठ्या घातल्या बी नसत्या त्यावेळेस. माझं कसं व्हायचं, माझं दमच लय भरतोय ना, आज काय माझं खरं नाही. ॲम्ब्युलन्स येस तवर तर ती म्हणली की गाडी सुद्धा बोलवू नका मला, काय आता नाहीच म्हणली, मला आता का सणच व्हायना. त्यानंतर परत त्याला मग तिचा हात माझ्या पायावर पडला, मला पायाला लागलेलं, तर त्यातून बी ती काय म्हणती की काय झालंय तुला, दुखलं काय. मग कसं असतं, ज्या ज्या वेळ असती त्याला माहीत असतं कुणी किती गेलं. एवढे एवढीची 4 महिन्याची लेकरं घेऊन तिथं आम्ही दवाखान्यात होतो, तिथं काय आमचं घरदार नव्हतं. केलं हे कोणासाठी केलं, त्यातून बी तुमचा जर असेलच माझ्यावर जर टेपूर ठेवायचं तर ठेवू शकता, मी काय सुद्धा म्हणणार नाही मित्रांनो, कारण की भरपूर असं माझ्या पण मागं टेन्शन आहे.
कारण की जे आधार होता ते आधार तुटला. जी ही घरदार बायका पोरं लेकरं बाळं जे सोडून मी तिच्या जीवावर जायचो पुढं कामाला धंद्याला, ती तर आता मागं नाही ना कोण. आता समद्याला धीर देणार राहिलो मी. आता तर राहिला विषय आवीचा, तर त्याला तरी काय सोडणार आहे का मी? किती केलं तरी भावा बहिणीनं कसं असतं, रागाच्या संतापाच्या भरात बोलून जातं माणूस, पण त्या गोष्टीला निस्तरायचं म्हणल्यावर टायमिंगच लागत असतो. आम्हाला बी वाटत होतं की बाबा आमच्या आमच्यात हसून खेळून राहावे, एवढ्याचं एवढं केलं, कामावरून पैसे उचललं, अमकं केलं, फलाने केलं, कधी तुम्हाला दावून दिलं नाही मी, आणि मला दावायचं बी नाही केलं म्हणून. केलं नाही केलं ते तिलाच माहीत आहे. रात्रात डोळ्यांनी काढल्या, डोळ्याच्या दिवसाच्या रात्री केल्या, की कशा केल्या की माझ्या जीवाला माहीत आहे फक्त. आता तुम्हाला काय नुसतं बोलायचंय, तुम्हाला एक पॉईंट गावला फक्त. ती जर पॉईंट नसता दिसला म्हणजे ती तिला काय आईला काय प्रत्येक लेकरं समानच असते ती, तिला कुठलंच लेकरू असं कमी नसतं या. बस मी पण माझ्या जीवाचं लय हाल अपेष्टा करून घेतली, समज झालंय. मस्कुराड बी माझ्या पायाला भरपूर लागली या. सकाळी तरी पाणी आणलं, वाहिलं पाणी, पायातनं रागात गळत होतं तरी. पण त्यावेळेस मी कोणाला दावायसाठी मी करत नाही, दावायचं नाही मला मित्रांनो. ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ पण माझं एवढं नव्हतं की प्रत्येक गोष्ट शेअर करायची आणि दावायची. हां, तुम्ही जर म्हणताय का नाही मला आईनं भरपूर टेन्शन घेतलं, तर तिला काय व्हायचं होतं तर त्याच दिवशी त्याच वेळेस पाया पाहिजे होतं, कमी जास्त काय बी. त्याच्यावर 2-3 दिवस मला आणलं, बोललो चाललो. हां, तुम्ही नुसतं बोलणार आहे, तुम्ही काय बघितलेलं नाही. जी काय झालंय ते आमच्या डोळ्यासमोर झालंय, त्याच्यामुळे मला माहीत आहे काय झालंय काय नाही ते. तुम्हाला काय बोलायचंय ते बोला, माझं काय काय सुद्धा म्हणणं नाही बाबा. आणि मी अजून माझं किती का वाटलं पाहिजे ना, मी त्याला पण अजून द्या किती होऊन दे वाटवलं. आणि तिची जर पुण्याई असली तर तिच्या पुण्याईनं अजून पण तुम्हाला कमवून जाईल. काय काय जणांचं म्हणणं असं बी आहे की आता की गाडी नवी गाडी घेऊन ये, आणि गाडीसाठी मला करतच कोण होतं गाडीसाठी? हा, गाड्या आणि गोड्या काय मला तर गाडी गोडीच आता मला तर वाटते नगर.
लागणारी वस्तू आहे त्याच्यामुळं झालं. आणि राहिला विषय मी बोललो होतो की गाडीचा हप्ता बाहून झालं त्याच्यामुळं बोललो मी. मग तुमच्या नावावर मला ते घेऊन मी हप्ता भरत नाही गाडी. त्यावेळेस तुमच्यावर काय आहे ते मग कळत तुम्हाला, तुम्हाला किती फोन येतात किती नाही फोन येते. राहिला विषय त्या गाडीचं सारखं ते झालं टेन्शन, त्यामुळं बोललो. आणि जी बोलायची नव्हती गोष्ट ती झालं. त्या रागाच्या संतापाच्या भरात भरपूर असं वाटोळं केलेलं आहे. चला आता तुम्हाला जी काही योग्य वाटत ते तुम्ही म्हणू शकता.